सर्व प्रेक्षकांना नमस्कार. महाराष्ट्र राज्याच्या vidhansabha निवडणूक 2024, Shirala vidhansabha मतदारसंघ 284 आणि या भागातले गेले अनेक वर्षापासून सातत्याने काम करत आणि लोकप्रिय नेते स्वर्गीय शिवाजीराव यांचे चिरंजीव माननीय सत्यजित देशमुख साहेब mahayuti चे अधिकृत उमेदवार आज आपल्यासोबत आहेत. तर सर्वात प्रथम आपलं नॅशनल politics सोशल मीडियामध्ये सर आपलं स्वागत आहे.
नमस्ते नमस्ते, आभारी आहे.
सर, गेल्या गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही सामाजिक आणि राजकीय जीवनामध्ये आहात आणि माननीय स्वर्गीय शिवाजीराव साहेबांना पूर्ण महाराष्ट्रामध्ये ओळखलं जातं. तुमचं वैयक्तिक स्वतःचा राजकीय परिचय आमचं प्रेक्षकांना द्या सर.
माझा राजकीय परिचय म्हणजे मी 1997 साली जिल्हा परिषदेमध्ये निवडून आलो आणि जिल्हा परिषदेमध्ये निवडून आल्यानंतर मी बांधकाम आणि आरोग्य खात्याचा सभापती झालो. त्यावेळेस माझ्या माहितीप्रमाणे त्या जिल्ह्यामध्ये 57 प्राथमिक आरोग्य केंद्र आणि जवळजवळ 377 उपकेंद्र याच्या असणाऱ्या निर्मितीची जी प्रक्रिया जी झाली होती त्याचं कार्यसंचलन सुव्यवस्थितपणे करणे आणि आरोग्याच्या वेगवेगळ्या योजना ज्यामध्ये आपल्या असणाऱ्या ट्युबोक्टॉमीच्या आणि व्हॅसेक्टॉमीच्या ज्या काही ऑपरेशन्स होत्या त्या असणाऱ्या ऑपरेशन्समध्ये महाराष्ट्रामध्ये असणारे जे आमचं आयुक्तालय आहे पुण्यातलं, त्यामध्ये सुद्धा या जिल्ह्यानं नंबर 1चा क्रमांक मिळवला होता. आणि त्याचबरोबर जेंडर बजेटिंग ज्याला आपण म्हणतो की महिलांना प्राधान्य देणं, महिला यांना केंद्रबिंदू मानून जिल्हा परिषदेचं स्वीय निधीचं वाटप व्हावं हा मुद्दासुद्धा आम्ही त्या काळामध्ये खूप प्रकर्षाने मांडला. आणि त्याचा फायदा असा झाला की जिल्हा परिषदेच्या असणाऱ्या निधीतून महिलांची असणारी आरोग्याची व्यवस्था आणि त्यांची असणारी रक्तगट चाचणी ही आम्ही कंपल्सरी केली होती. आणि त्यामुळं खऱ्या अर्थानं महिलांच्यामध्ये ह्या ग्रामीण Sangli जिल्ह्यामध्ये पंडुरोगाचा फार मोठ्या पद्धतीनं प्रभाव होता हा त्यावेळेस आम्हाला निदर्शनास आलेला जो भाग होता त्यावरती परत स्टडी झाला आणि तो स्टडी होऊन या असणाऱ्या सर्व महिलांना की ज्या शेतात कामाला जातात त्यांना योग्य पद्धतीचा आहार मिळतो का आणि योग्य पद्धतीचा औषधोपचार मिळतो का याच्या संदर्भात सुद्धा नियोजन सरकार पातळीवरती झालं होतं.
सर, स्वर्गीय शिवाजीराव साहेबांच्या नंतर तुम्ही सत्तेत नव्हते, अधिकारात नव्हते, म्हणजे जिल्हा परिषदच्या नंतर तरी एवढं दिवस एवढं सगळं कार्यकर्त्यांना सांभाळून ठेवणं कसं शक्य झालं?
ते अवघडच बाब होती. ते शेवटी कसं आहे की आमच्या वडिलांची, कैलासवासी शिवराव देशमुखांची एक अनामिक अशी शक्ती आमच्या असणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांना एकत्रित बांधून ठेवते. नाही तर माझ्याकडे काय फार मोठ्या संस्था वगैरे काय नाही आहे किंवा माझ्याकडे फार मोठी काय आर्थिक ताकदसुद्धा नाही आहे. पण मला माझं प्रामाणिक मत आहे की देशमुख साहेबांच्याकडे मुठभर कार्यकर्ते होते आणि त्याच्या जीवावरती त्यांनी महाराष्ट्राचा आणि देशाच्या असणाऱ्या मोठमोठ्या पदापर्यंत या मतदारसंघाचा झेंडा फडकवलेला आहे. आणि तशाच पद्धतीनं मला सुद्धा माझे कार्यकर्ते आणि माझ्या कार्यकर्त्यांची जी ताकद आहे ही माझी ऊर्जा आहे आणि त्या ऊर्जेच्या जोरावरती मला खात्री आहे कितीही मोठा पैसेवाला असणार त्याला निश्चितपणे भुईसपाट करण्याची ताकद आमच्या कार्यकर्त्यांच्यामध्ये आहे आणि जनतेमध्ये ती त्या निमित्तानं पसरवण्याची व्यवस्था करत आहे.
सर, आता पुढील तुमचा या vidhansabha मतदारसंघासाठी काय विजन आहे तुमचा? आरोग्य विषय, शिक्षण विषय असो, बेरोजगारीचा विषय, काय विजन आहे?
बेरोजगारी हा प्रश्न काय एका मतदारसंघाचा नाही, तो राज्याचा किंवा देशाचा आहे. बेरोजगारीचं निर्मूलन करायचं असेल तर तुम्हाला स्वयंरोजगार द्यायला लागतील. स्वयंरोजगार ज्याला घ्यायचे त्यांना स्वयंरोजगार द्या, ज्याला रोजगार पाहिजे त्याला प्रशिक्षण देण्याच्या संदर्भातली व्यवस्था करा. तुम्ही जर समजा एलिमेंटरी शिकवलं आणि त्याला सांगितलं टेक्निकल काम करतो, तो करू शकणार नाही. त्यामुळे तुम्हाला असणाऱ्या ह्या अशा मुला मुलींना योग्य पद्धतीचं व्यवसाय प्रशिक्षण देणं गरजेचं आहे आणि ते दिल्यानंतर मग त्यांच्या असणाऱ्या ज्या जॉब ऑपॉर्च्युनिटीज आहेत त्या शोधण्यासाठी सरकारने एक विशेष अशा पद्धतीचा विभाग तयार करायला पाहिजे. तो विभाग तयार करण्यासाठी आम्ही सरकारला भाग देतो. दुसरं, मतदारसंघामध्ये जी MIDC आहे त्या MIDCमध्ये काही मेगा प्रोजेक्ट्स येत आहेत का हे बघायचा आमचा प्रयत्न आहे. कारण का मेगा प्रोजेक्ट आले तरच शाश्वत रोजगार मिळतो. आता काय होते, सहकारी संस्थेच्या माध्यमातून रोजगार मिळतो पण त्यातनं शोषण जास्त, राजकीय काम जास्त आणि पगार कमी अशी परिस्थिती अनेक ठिकाणी आढळली जाते.
सर, नवीन मतदार जे आहेत त्यांना एक आकर्षित करण्यासाठी काय रणनीती आहे तुमची?
नवीन मतदारांना रणनीती एवढीच आहे की तुमचा महाराष्ट्र आहे आणि तुमचा देश आहे. तुम्ही जेवढं पळाल आणि जेवढं राजकारण्यांच्याकडनं तुम्ही काम करून घ्या. तुम्ही असं म्हणला की राजकारण्याला निवडून दिला आणखी त्यानं माझ्या घरामध्ये येऊन मला काम सांगावं, तसं कधी होत नसते. तुम्ही त्या असणाऱ्या योजना समजून घ्यायला लागतात आणि त्या राजकारणाकडे त्याच्या ज्या त्रुटी असतात त्या सोडवून घ्यायला लागतात. ते सोडवण्यासाठी असणारा दुवा जो असतो तो राजकारणी असतो किंवा जो असणारा तो विधायक असतो किंवा तो विधानसभेचा सदस्य असतो, तो ते काम करत असतो. त्यामुळे माझं प्रामाणिक मत माझ्या युवकांच्याकडे एवढंच आहे की तुम्ही ह्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करा. जिथं तुम्हाला अडचण आली तिथं आम्हाला सांगा, ती सोडवण्याची जबाबदारी आमची असते.
सर, Shirala मतदारसंघातले महाजनते mahayuti ला का मत द्यावं याचं महत्वाचं कारण काय सांगाल?
तर का देऊ नाही सांगा.
लाडकी बहीण mahayuti नं राबवली. त्यानंतर शेतकऱ्यांचे असणारे जे namo शेतकरी सन्मान योजनेमध्ये 6,000 रुपये देत होते, ते 9,000 करण्याचं आता उद्या अभिवचन दिलं उद्याच्या जाहीरनाम्यामध्ये. त्यानंतर लाडक्या बहिणीचं 1,500 रुपयाचे 2,100 रुपये करण्याचा निर्णय घेतला. वीज बिल माफी 7.5 HPच्या सर्व मोटरींची करण्याच्या संदर्भातली जबाबदारी सरकारनं घेतली. 15,000 कोटी रुपयाची तरतूद केली आणि ती MSEBकडे वर्क केली. त्यानंतर तुमच्या कोतवालांचं मानधन वाढवलं, पोलीस पाटलांचं मानधन वाढवलं, अंगणवाडी सेविका मदतनीसांचं मानधन वाढवलं, आशाताई कर्मचाऱ्यांचं मानधन वाढवलं, अर्धवेळ स्त्री परिचारकांचं मानधन वाढवलं. वेगवेगळ्या असणाऱ्या सर्व संवर्गनिहाय जर बघितलं तर एवढं देणारं सरकार मी माझ्या अल्प राजकीय आयुष्यात बघितलेलं नाही. मग त्यांना द्यायलाच पाहिजे संधी, आणि mahayuti ला संधी दिली तर फायदा काय? आज पायाभूत सुविधा भरपूर झालेल्या आहेत. एक दोन पूल नाही झाले आणि दोन रस्ते नाही झाले तर काही फरक पडत नाही, पण माणसांचा वैयक्तिक विकास व्हायला पाहिजे हा अग्रक्रम mahayuti चा आहे आणि त्यासाठी mahayuti चे उमेदवार निवडून द्यावं अशी माझी विनंती आहे.
सर, आम्ही गेल्या 2 दिवसापासून तुमच्या मतदारसंघामध्ये आहोत, तर तुमचा देशमुख साहेब पुढील भावी आमदार आहेत असं लोकांचं म्हणणं आहे, तर याबद्दल काय सांगाल?
जोपर्यंत जनता जनादेश देत नाही तोपर्यंत असं बोलणं अप्रस्तुत आहे. पण माझं प्रामाणिक मत आहे की मला असं वाटतंय की 27-28 वर्ष मी जे या विभागामध्ये काम केलेलं आहे, इथला कानाकोपरा मला माहीत आहे आणि इथल्या लोकांना उद्योगपती नको आहे. इथल्या लोकांना त्यांच्याबरोबर त्यांच्या हाडामासाचा त्यांचा लोकप्रतिनिधी पाहिजे, त्यांच्या गाराणी समजून घेणारा, इथल्या गावठाणांचे प्रश्न, गायरांचे प्रश्न, असणाऱ्या वेगवेगळ्या पायाभूत सुविधांच्यामुळे होणाऱ्या अतिक्रमणाचे प्रश्न हे समजून घेणारा आणि त्यातनं मार्ग काढणारा लोकप्रतिनिधी पाहिजे. तोंडपूजा करणारा किंवा नुसतं तोंडाला पानं पुसणारे लोकप्रतिनिधी आता मला वाटते जनता खड्यासारखी या असणाऱ्या राजकारणात समाजकारणातनं बाजूला काढते.
सर, 20 तारखेला मतदान होणार आहे, या संदर्भात आमचं नॅशनल politics सोशल मीडियाच्या माध्यमातून Shirala मतदारसंघाचे सर्व बांधवांना काय विनंती कराल तुम्ही किंवा आव्हान द्याल?
कसं आहे, लोकशाहीचा सगळ्यात महत्त्वाचा अंग म्हणजे सर्वसामान्य असणारा आमचा जो मतदार राजा आहे, मतदार राजानं कुठल्याही व्यवस्थेवरती सडकून टीका करावी, पण सडकून टीका करत असताना पहिल्यांदा जाऊन मतदान करावं. कारण का मतदान केल्याशिवाय, लोकशाहीमध्ये भाग घेतल्याशिवाय, तुमच्या विचाराचं सरकार आणल्याशिवाय तुम्ही तुमच्या विचाराची कामं करू शकणार नाही. त्यामुळं माझी त्यांना सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, हा एक लोकोत्सव आहे, या उत्सवामध्ये तुम्ही सगळ्यांनी सहभागी व्हा. मतदान करताना माझी इच्छा आहे की मला करावं, पण माझी इच्छा एवढी पण आहे की प्रत्येकानं मतदान करावं.
सर, लोकशाहीमध्ये हेल्दी फाईट झाली पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
हेल्दी फाईटच असायला पाहिजे. व्यक्तिगत चिकन फेक करून काय उपयोग आहे? मी मागाशी तांब्याच्या सभेत सुद्धा बोललो, माझा विरोधक काय मानसिंग भाऊ नाही, माझा विरोधक आहे इथल्या बेरोजगारीचं निर्मूलन, माझा विरोधक आहे इथल्या असणाऱ्या गाव पाणंदीचे रस्ते करणं, कारण का गाव पाणंदीचे रस्तेच नाही आहेत काही काही ठिकाणी. अनेक ठिकाणी अजूनपर्यंत मी बघितले, काल मी कामेरीत गेलो होतो, जवळजवळ 30 वर्ष झालं एका वस्तीकडे अजूनपर्यंत रस्ता तुमच्या पाणंदीचा होऊ शकलेला नाही. हा कसला विकास? त्यामुळे विरोधक आपण कोणाला समजायचं? जी समस्या सर्वसामान्य माणसांना भेडसावते त्याला आपण आपला विरोधक समजायचं असतो. हा राजकीय विरोधक हा राजकीय विरोधक असतो, ते त्यांची मतं मांडणार, पण आपल्याला जनतेचं हित साधायचं आहे. जनतेचा विरोधक कोण आहे त्याला आपण विरोधक मानूया आणि त्यातनं त्यांना मार्ग काढण्यासाठी आपला असणाऱ्या राजकारणातनं मिळणारी सत्ता जी आहे त्या सत्तेतनं प्रयत्न करूया.
जर तुम्हाला लोकांनी निवडून दिलं, तुम्ही इथून आमदार जर झाले तर काय पुढील 100 दिवसात काय तुमचं महत्वाचं काम असणार आहे सर?
पुढील 100 दिवसात पहिल्यांदा मला असं वाटतं की माझं विजन डॉक्युमेंट मला तयार करायला लागेल. विजन डॉक्युमेंटमध्ये मला माझ्या असणाऱ्या मतदारसंघाचा कानाकोपरा जो मला माहीत आहे, पण जो मला माहीत नाही, मी जनतेच्या मनाचा कानोसा घेणार, मी जनतेच्या मनातला जो ठाव आहे तो ठाव घेणार. काय पाहिजे लोकांना? समजा बेरोजगारी निर्मूलन असेल तर त्या बाबतीतलं काय व्यवस्थापन करायचं, पायाभूत सुविधा द्यायची असतील तर त्या बाबतीत लोकांच्या काय अपेक्षा आहेत, किंवा हे समजा जर आपल्याला हा जो आपला shirala vidhansabha मतदारसंघ आहे याला टुरिस्ट डेस्टिनेशन करता येते का? आता इकडं हा जो आमचा 48 विभाग गावांचा विभाग आहे तिथं शेती समृद्ध कशी होईल, शेतीला योग्य पद्धतीनं बीज भांडवल कसं मिळेल, बियाणं कशी मिळतील, खतं कशी वेळेत मिळतील, कर्ज कसं मिळेल, याच्या संदर्भातलं नियोजन करणं. आणखी पलीकडं पश्चिम पट्ट्यामध्ये तिथल्या असणाऱ्या डोंगर कड्या कपाऱ्यामधल्या असणाऱ्या निसर्ग सौंदर्याचा अत्यंत चांगल्या पद्धतीनं वापर करून तिथं वनपर्यटन आणि अशा पद्धतीच्या गोष्टींना आपल्याला पुढाकार कसा देता येईल हा प्रयत्न मला करायला लागेल.
सर, आखिर सवाल ये है आपसे कि इस बार कमल खिलेगा?
बिल्कुल खिलेगा, क्यों नहीं खिलेगा? क्योंकि कमल ने जितना काम किया है, कमल के विचारों को प्रेरणा देके लोगों में जो हमारे कार्यकर्ता गए हैं, सब योजनाएं जो है वो सब योजनाओं का अच्छी तरह से अमल जो है वो हमारे कार्यकर्ताओं के माध्यम से सरकार की जो भी योजनाएं आई है उनका अमल हुआ है. तो मुझे लगता है कि लोग हमें आशीर्वाद देंगे और कमल खिलेगा.
नक्कीच सर, आतापर्यंत आम्हाला वेळ दिला त्याबद्दल आमचं नॅशनल politics सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्हाला खूप खूप धन्यवाद आणि तुमचं पुढील वाटचालीसाठी नॅशनल politics सोशल मीडियाच्या माध्यमातून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. तर मित्रांनो, आपण पाहिलात माननीय सत्यजित शिवाजीराव देशमुख साहेब यांच्यासोबत खास बातचीत.
यांच्याबद्दल अधिक माहितीसाठी आजच लॉग इन करा www.politiciansinindia.com आणि मतदान प्रत्येकाचा हक्क आहे, मतदान करायला विसरू नका असं सांगता इथंच थांबू. जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्व प्रेक्षकांना नमस्कार. आम्ही आता महाराष्ट्र राज्याच्या निवडणूक 2024 284वी Shirala मतदारसंघ इथले स्थानिक आपल्या कासेगाव स्थानिक आपल्या सोबत आहेत, आपण त्यांना विचारूया. सर, आता निवडणूक जोरात चालू आहे, तर कासेगावमध्ये काय वातावरण आहे आणि कशा पद्धतीनं निवडणूक चालू आहे, काय सांगाल याच्याबद्दल?
कासेगावमध्ये mahayuti चे उमेदवार सत्यजित देशमुख भाऊ यांना अत्यंत चांगलं वातावरण आहे, कारण mahayuti च्या सरकारचं केंद्रात आणि राज्यात अतिशय चांगलं काम आहे, म्हणून त्यांना अतिशय चांगला प्रतिसाद आहे.
सत्यजित भाऊंनाच का वोट दिलं पाहिजे याचं काय कारण सांगाल तुम्ही, आणि गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक सेवा कशी आहे त्यांची?
सत्यजित भाऊ कसं आहे, त्यांच्या एकतर वडिलार्जित वारसा अतिशय चांगला आहे. शिवाजीराव देशमुख साहेब स्वर्गीय, त्यांनी अनेक पदं भूषवले, या भागाचं नेतृत्व केलेलं आहे. आणि सत्यजित भाऊ एक सुसंस्कृत व्यक्तिमत्व आहे आणि सतत आमच्या संपर्कात, अडीअडचणीत सर्व लोकांच्या कार्यक्रमात वगैरे भेटणं आणि प्रत्येकाची दखल घेणं असा एक त्यांचा स्वभाव आहे. आणि mahayuti चं सरकार आलं तर आणि याच्यापेक्षा चांगल्या प्रकारे विकास ते करू शकतात अशी आम्हाला अपेक्षा आहे.
सत्यजित भाऊ यावेळी निवडून येतील असं आहे तुमची अपेक्षा?
अपेक्षा अशीच आहे आणि एकंदरीत एकास एक लढत आहे. पूर्वी गेल्या वेळेला एक बंडखोरी वगैरे अपेक्षा झाली होती, पण आता एकास एक लढत आहे ना, अतिशय चांगलं वातावरण आहे.
ओके, नक्कीच तुम्ही पहिलात कासेगावचे इथले स्थानिक त्यांची विशेष बातचीत. असंच पुढील माहिती घेऊन येतो, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्व प्रेक्षकांना नमस्कार. महाराष्ट्र राज्याच्या 2024 विधानसभेची निवडणूक 284 Shirala मतदारसंघ भारतीय जनता पार्टी mahayuti चे समर्थक आपल्या सोबत आहेत, तर आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. सर, सर्वांना स्वागत आहे. सर्वात प्रथम आता तुम्ही माननीय सत्यजित दादांना एक सपोर्ट करताय, म्हणजे नेमका त्यांच्याकडून काही काम महत्वाचे कामं झालेले आहेत आतापर्यंत?
आदरणीय सत्यजित देशमुख भाऊ यांनी गेले 27 वर्ष झालं ते संघर्ष करतायत आणि सरकारमध्ये नसून देखील त्यांनी प्रचंड प्रमाणात या मतदारसंघात निधी आणलेला आहे. आणि एक सुसंस्कृत उमेदवार कसा असावा, उच्च शिक्षित असावा, काम करणारा असावा, सर्वसामान्य जनतेमध्ये मिसळणारा असावा, ही सर्व गुण त्यांच्यात भरभरून भरलेले आहेत. त्यामुळं या सर्वसामान्य जनतेनं हे election हातात घेतलेलं आहे. त्यामुळे सर्वसामान्य जनतेची इच्छा आहे की सत्तूभाऊंना एकदा विधान परिषद पाठवायचं.
कोविडचा काळ होता, त्यावेळी बरेच कष्ट संदर्भ, कष्ट परिस्थिती आपल्या समोर होती, त्यावेळी समोर जावं लागलं. त्या काळात माननीय सत्यजित साहेबांकडून काय नेमकं काय विशेष तुमच्या गाव म्हणा आणि पूर्ण मतदारसंघात काय महत्वाचे सपोर्ट लोकांपर्यंत गेले?
इथं विषय कसा आहे, इथं बऱ्यापैकी लोक वाळवा Shirala तील मुंबईला याला इकडं व्यवसायानिमित्त, रोजगारानिमित्त स्थायिक असतात. आणि कोविडच्या काळात अशी परिस्थिती आली की कोणच बाहेर पडू शकत नव्हतं. सुरुवातीच्या काळात भाऊनी काय केलं, टीम सत्यजितच्या माध्यमातून एक मोठं काम उभा केलं, नेटवर्क उभा केलं. त्याच्यातनं मुंबई पुण्याची आपली कोण सर्वसामान्य लोक तिथं अडकलेली होती, त्यांच्यासाठी बाबा यंत्रणा उभा केली. स्वतः तिथे फोन केले की बाबा आमचा असा असा माणूस आहे, त्याची अशी परिस्थिती आहे, त्याला रेमडेसिवीर पाहिजे, त्याला उपचार झाले पाहिजे, त्याला बेड मिळाला पाहिजे. ह्यासाठी स्वतः जातीनिशी त्यांनी टीमच्या माध्यमातून स्वतः प्रयत्न केले. इतकं जबरदस्त प्रयत्न केले की लोकांना व्हेंटिलेटर पाक घरापर्यंत आणून पोच केली. त्याच्या माध्यमातून किती तर लोक ठणठणीत झाली, सुरळीत झाली. आणि कोविडच्या काळात बाकीच्या ज्या शासकीय म्हणजे होत्या की बाबा कुठं अडचणी येत होत्या, इथं येत होत्या, तिथं सगळं भाऊ स्वतः जातीनिशी जायचं किंवा आम्हाला फोन करायचं की बाबा जावा, त्याला मदत द्या, राजकारण बाजूला राहू दे, पण आज माणूस जगला पाहिजे. याच्यासाठी आमच्या मतदारसंघातला एकमेव माणूस सत्यजित भाऊ त्या काळात आमच्याबरोबर आमच्या पाठीशी उभा राहिले आणि त्यांनी फार मोठं काम त्या भागात केलं की जनता हे त्यांना पोचपावती दिल्याशिवाय राहणार.
तर स्वर्गीय शिवाजीराव साहेब सुद्धा या क्षेत्रामधून काम केलेले आहेत, तर त्यांचं काम तुम्ही या संदर्भात आठवण करायचं झालं तर काय सांगाल त्यांच्याबद्दल?
स्वर्गीय शिवाजीराव देशमुख साहेब हे डोंगरी विभागाचे शिल्पकार आहेत. डोंगरी विभागाचे शिल्पकार असताना त्यांनी 27 वर्ष मंत्रिपद असू दे, सर्व खाती त्यांनी चांगल्या पद्धतीने हाताळलेले आहेत. त्यांनी वाटेगावमध्ये आमच्या परिसरात नाही असा त्या स्वर्गीय शिवाजीराव देशमुख आखाडा कुस्ती मैदान त्यांनी ती करार करून घेतलेलं आहे. त्या कुस्ती मैदानात त्यांनी 20 लाख रुपये आम्हाला मंजूर करून दिले. त्या 20 लाखात काम झालेलं आहे. असं आमच्या भागात कुठं परिसरात कुस्ती आखाडा नाही, ते एक काम केलेलं आहे देशमुख साहेबांनी. दुसरा एक वाटेगाव ते टाकवे जाणारा रोड आहे आमचा, त्या रोडला फुलाचं काम केलेलं आहे त्यांनी. त्या फुलाला 45 लाख रुपये निधी दिलेला आहे. भाऊनी DPDCच्या माध्यमातून, भाऊ DPDCला तर सदस्य आहेत, DPDC, दिसला बँक या सर्व माध्यमातून भाऊनी भरपूर प्रमाणात आम्हाला कामं करून दिलेली आहेत. वाटेगावमध्ये विकासाच्या कामासाठी भरपूर दिलेले आहे. आता भाऊ महायुतीचे Shirala vidhansabha मतदारसंघाचे भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी अजितदादा गट, शिवसेना शिंदे गट या माध्यमातून आणि मित्रपक्ष या माध्यमातून त्यांना महायुतीचे कमळचिन्ह मिळालेलं आहे. त्या कमळचिन्हासमोर सर्व कार्यकर्त्यांनी आणि बांधवांनी, महिला भगिनींनी बटन दाबून कमळचिन्हाला मतदान करावे ही माझी विनंती आहे. तसेच या सरकारने, महायुतीच्या सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणलेली आहे. त्याला आत्ता 1500 रुपये चालू आहे. त्यामुळं आमच्या माता भगिनी या योजनेमुळे खुश आहेत. आता आणखीन परवा आणखीन कोल्हापुरातल्या सभेमध्ये महायुतीने एकनाथ शिंदे साहेब असू दे, देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री असू देत, अजितदादा उपमुख्यमंत्री, त्यांनी 2100 रुपये द्यायचं कबूल केलेलं आहे. आता त्यांना म्हणजे 1500च्या जागी 2100 रुपये देणार आहेत. त्याच पद्धतीने 0 ते 7.5 HP पर्यंतची शेतकऱ्यांना वीज मोफत करून दिलेलं आहे शासनानं. त्यानंतर आता PM किसानचे 12,000चे आता 15,000 रुपये करणार आहेत. त्यामुळे सगळ्या योजना आता तळागाळापर्यंत पोहोचलेल्या आहेत. ह्या योजना कधी आल्या नव्हत्या आणि केंद्रामध्ये 10 वर्ष झाले modi साहेब आल्यामुळे त्या ज्या ज्या योजनेचे घटक आहेत, काय काय योजना आम्हाला माहीत नव्हत्या, त्या सर्व तळागाळापर्यंत पोहोचलेल्या आहेत. त्यामुळे या वेळेला विजय अटळ आहे, निश्चित आहे, अटळ आहे. त्यामुळे इथं भागामध्ये Shirala vidhansabhaमध्ये कमळ फुलणार आहे.
सर, माननीय amitshahजी पण इथं भाऊंची एक मतदारसंघात आले होते, ती एक मोठी सभा झाली होती आणि तुम्ही पण वाटेगावमध्ये खूप दिवसापासून एक कार्यकर्ता म्हणून काम करत आहे, तर यावेळेस कसं आहे वातावरण?
वातावरण हे अतिशय चांगलं आहे. amitshah साहेब आले, त्यांच्यामुळं चांगला फरक पडणार आहे Shirala मतदारसंघामध्ये. त्यांनी नागपंचमीचा एक विषय घेतलेला आहे, हाताळलेला आहे, हाताळणार आहे ते. त्याच्यामुळं ते एक जमीची बाजू राहणार आहे. आता विषय राहिला वाटेगावमध्ये, तुमच्या गावामध्ये कैलासवासी शिवाजीराव देशमुख साहेब यांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये जवळजवळ 80 ते 90 लोकांना शासकीय रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे. त्यामध्ये काय मंडळी रिटायर होऊन आले, काय मंडळी नोकरीला आहेत. त्याच्यामुळं आम्हाला चांगला फायदा त्या मंडळीचे होणार आहे. आणि वैयक्तिक देशमुख साहेबांचे संबंध भरपूर लोकांचे आले, त्यांनी चांगली मदत केलेली आहे. आणि त्याची परतफेड म्हणून त्यांचे चिरंजीव माननीय satyajitdeshmkukh भाऊ यांना सहानुभूतीपूर्वक ही मंडळी मदत करणार आणि भावांना चांगलं मतदान आमच्या गावामध्ये होईल असं म्हणजे आजच्या वातावरणाने वाटतं.
सत्यजित भावांनाच आणि महाविकास युतीला Shirala मतदारसंघातून का मत द्यावे याचं महत्त्वाचं कारण काय सांगाल?
कारण गेले 10 वर्ष जे आमदार होते त्यांनी काही म्हणावा असा विकास केला नाही आणि संपर्क कमी, लोकांच्या भेटीगाठी कमी असल्यामुळं. आणि सत्यजित भाऊ तसं मनमिळाऊ माणूस, कुणी बी गाडीला हात करा गाडी थांबणार त्यांची, कुठल्याही कधी काचा लावून बंद करून करणार नाही.
कधी काच लावणार नाही.
आणि सर्वसामान्यांच्या अडीअडचणी ते जाणून घेतात. एखादं काम न होऊ दे पण किमान त्या माणसावर म्हणजे कामाचा पाठपुरावा ते करतात.
नक्कीच आतापर्यंत आम्हाला वेळ दिला आणि तुमचे विचार आमच्या नॅशनल politics सोशल मीडियाच्या बद्दल सांगितल्याबद्दल खूप खूप तुमचं धन्यवाद. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.
एकच नाव एकच नाव
सत्तूभाऊ, सत्तूभाऊ.
भारत माता की
जय. जय श्रीराम.
जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी.
जय शिवाजी.